ठाणे की रिक्षा अख्ख्या महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या देशामध्ये तुफान गाजलेली आणि व्हायरल झालेलं हे गाणं.
मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं. ठाणे की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया.
आणि महाराष्ट्रामधील स्वतःला सो कॉल्ड हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे वैचारिक वारसदार म्हणून मिरवणाऱ्यांची बुडं एवढ्या लवकर हलले आणि त्यांचा जो पाया होता एवढा कच्चा होता की कुणाल कामरासारख्या एका कॉमेडियनच्या बोलण्याने जर ह्यांचं अस्तित्व ढासळत असेल आणि यांच्या अस्तित्वावरती जर विषय येत असेल आणि तेही बाळासाहेब ठाकरे हे व्यंगचित्रकारापासून स्वतःचा राजकीय प्रवास चालू केलेला होता. त्यांनी त्या काळातील सर्वोत्कृष्ट व्यंगचित्रकार होते. राजकीय लोकांवरती त्यांनी व्यंगचित्र केलेले होते. आणि जर त्या काळामध्ये काँग्रेस सरकार जर असंच कृत्य करत असती तर आज बाळासाहेब ठाकरेंचं जे घर होतं ते सुद्धा राहिलं नसतं. पण त्या काळातले सरकार तेवढे संवेदनशील होते की त्यांच्या वैयक्तिक, वैचारिक आणि तसेच कलाकृतीला आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याला ते थोडंही ठास ते थोडंही ठेस पोहोचवत नव्हते किंवा त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती आघात कधीच करत नव्हते. पण आजचं हे भित्र सरकार, भारताच्या इतिहासामध्ये सर्वात मोठं मॅन्डेट भेटलेलं हे सरकार, यांना एवढी कशाची भीती आहे की कुणाल कामरासारख्या व्यक्तीच्या चार शब्दाच्या कवितेनं यांचं पूर्ण अस्तित्व साम्राज्य संपत असेल आणि ते लोक येऊन कुणाल कामराचं जे ते स्टुडिओ होतं ते स्टुडिओ तोडून टाकतात.
विकसित भारत का एक और एंथम.
हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम, हरकतें आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होगा गाय का प्रचार, लेके हाथों में हथियार, होगा संघ का शिष्टाचार एक दिन. जनता बेरोजगार, गरीबी की कगार, हम होंगे कंगाल एक दिन.
आणि आपले फडणवीस साहेब लगेच अधिवेशनामध्ये त्याच्यावरती मुद्दा उचलतात आणि कुणाल कामरावरती कानू कायद्यानुसार कारवाई केली जाईल असं सांगतात आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात. हे एवढं स्पीड चालू होतं होतं की जसं मला वाटलं की आज महाराष्ट्र सरकार खरंच जे देवेंद्र फडणवीस सांगत होते की महाराष्ट्र याच्यापुढे थांबणार नाही त्याच्यामध्ये आलेला आहे का? पण त्याच्यासोबतच मी तुम्हाला पंधरा दिवस पाठीमागे घेऊन जातो किंवा दोन चार महिने पाठीमागे घेऊन जातो, महाराष्ट्राची अवस्था काय चालू आहे. ह्या कुणाल कामराचं आडनाव जर सोलापूरकर आणि कोरटकर असतं तर हेच हेच शिवसैनिक जे ह्यांना सुरुवातीपासून गद्दार म्हटलं जातं, हे लोक त्याचे डोक्यावर एक घागर पाणी ओतून घेऊन लोटांगण घालून याला बाहेर सोडून आले असते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यानंतर त्या कोरटकरच्या घरावरती कोण जाऊन दगडफेक केली, त्या कोरटकरचं घर कोण तोडलं, त्या कोरटकरला आजपर्यंत अरेस्ट झालेलं नाही. काल न्यूज आली की त्याला अरेस्ट करण्यात आलेलं आहे. जर एक व्यक्ती महाराष्ट्रामधला गृहमंत्र्याच्या घरातला माणूस एवढे दिवस जर अरेस्ट होत नसेल तर त्यांना गृहमंत्र्यांच्या आणि त्यांचं आडनाव स्पेशली कोरटकर असल्यामुळं, आणि त्यांनी स्वतः सांगितलं होतं की हे राज्य ब्राह्मणांचं आहे, ब्राह्मणांच्या राज्यामध्ये तुम्ही राहताय, ह्या देशामध्ये किंवा ह्या राज्यामध्ये ह्या राज्यामध्ये तुम्ही जर ब्राह्मण असाल तर तुम्हाला काहीही केलं तर मोकळीक आहे. जर तुम्ही ब्राह्मण नसाल तर कुणाल कामरासारखं एक विनोदी कविता जरी म्हटलात तरी तुमचं घर दार किंवा ते बुलडोजर पाठवून तुमचा जर स्टुडिओ असेल स्टुडिओसुद्धा फोडला जाऊ शकतो. त्याच्यासोबतच जे ते नागपूरमध्ये दंगा घडलं त्या सगळ्या लोकांच्या घरातले जे काय लोक होते दंगेमधले त्यांच्याकडून वसूल केलं केलंच पाहिजे. मग काल जे मुंबईमधील कुणाल कामराच्या स्टुडिओवरती हल्ला करणारे लोक होते त्या स्टुडिओची भरपाई कोण देणार देवेंद्र भाऊ?
जर तुमचं सरकार जर एकतर्फी जर निर्णय घेणार असेल तर त्या सरकारला सरळ सांगा की आम्ही एकतर्फी निर्णय घेण्यासाठी हे सरकार बनवलेलं आहे. राज्यातली सर जनता व राज्यातले लोक तुमच्यावरती विश्वास ठेवणं किंवा हे आमचं सरकार नाही हे विश एकदाच ठरवून शांत बसतील. ज्याप्रमाणे तुम्ही कुणाल कामरावरती तोही अभिव्यक्तीचा स्वातंत्र्याचा मुद्दा आहे, त्या व्यक्तीने कुठली शिवीगाळ केलेली नाही. जे आपले उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि बाकीच्या महाराष्ट्रातल्या आणि प्रत्येक व्यक्तीने सुरुवातीपासून ज्या दिवशी पळून गेले होते एकनाथजी शिंदे त्या दिवशीपासून त्यांना गद्दार म्हटलं जातं. आणि या कवितेमुळे एवढं का झोंबलं ह्यांना? का ह्याच्या पाठीमागं सुद्धा खूप काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न आहे की कुणाल कामराच्या पाठीमागं महाराष्ट्राचं शव जेवढं सगळं हे चालू होतं, जे ते कबर खोदायचं चालू, आर एस एसने ज्याप्रमाणे स्वतःचे पाऊल पाठीमागे घेतले की हा आता सध्या औरंगजेबच्या कबरीबद्दल बोलण्यासारखा टायम नाही आहे, मग त्या त्याच वेळेस हे सगळी भक्तावळ त्यांची पेडिग्री भेटायचं ज्यावेळेस बंद झालं हे सगळे पाठीमागं आले आणि आता त्यांना दुसरा मुद्दा भेटला तो म्हणजे कुणाल कामराचा. आता ह्या कुणाल कामराच्या विषयावरती भरपूर चघळत बसणार. त्याच्यासोबत तुमचा संतोष देशमुखचा खून कुठं आहे, त्याच्यामधला अजूनही एक आरोपी फरार आहे आपला सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्या खुनाचं कुठंपर्यंत आलं, त्याच्यासोबत आपल्या इथं स्वारगेटमध्ये झालेल्या मुलीच्या बलात्काराचा विषय कुठंपर्यंत आला, आपल्या शेतकऱ्यांना सोयाबीनला हमीभाव भेटणार होतं ते कुठंपर्यंत आलं, शेतकऱ्याची कर्जमाफी होणार होती ते कुठंपर्यंत आलं, महाराष्ट्रामध्ये वाढणारी बेरोजगारी ते कुठंपर्यंत आलं, हे सगळे मुद्दे लपवण्याचा प्रयत्न होतोय का? एकनाथजी शिंदे यांनी सरळ सरळ जर तुम्हाला ह्या गोष्टीवरती आक्षेप होता तर तुम्ही एक सत्तेमधले उपमुख्यमंत्री आहात, आबरू नुकसानीचा दावा ठोकून त्यांच्यावरती तुम्ही कारवाई करू शकला असता. त्यांच्या जी प्रॉपर्टी आहे, त्यांची जी मालमत्ता आहे त्याचं नुकसान करण्याचं तुम्हाला कोणी राईट्स दिले? राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत याचा अर्थ तुम्ही कुणाचेही घरं, कुणाचेही स्टुडिओ नाही फोडू शकत. आणि तुम्हाला जर गद्दारीचा लेबल जर तुम्हाला चुकीचा वाटत असेल, आक्षेपार्ह वाटत असेल तर तुम्ही पहिली केस उद्धव ठाकरेवरती केली पाहिजे, तुम्ही पहिली केस आदित्य ठाकरेवरती केली पाहिजे, तुम्ही पहिली केस अजितदादावरती केलं पाहिजे, कारण अजितदादा तुमच्या मांडीला मांडी लावून बसतात. हेच पाच सहा महिन्याच्या पाठीमागं अजितदादांनी तुम्हाला गद्दार म्हटलेलं होतं. पहिली केस तुम्ही त्याच्यावरती करा. पण हे लोक हे गोष्टी करणार नाहीत. ह्यांना फक्त आणि फक्त इझी टार्गेट लागतो, तोही बहुजनाचा माणूस लागतो. ब्राह्मणाच्या माणसाला हे लोक पकडत नाहीत, जसं कोरटकरनी सांगितलं होतं ब्राह्मणाचा मुख्यमंत्री आहे म्हणून. फक्त आणि फक्त इश्यू क्रिएट करण्यासाठी इझी टार्गेट शोधला जातो आणि त्या इझी टार्गेटला पूर्ण राज्याची मीडिया ही एवढी छोटी छोटी गोष्टीला जर एवढा मोठं करणार असेल तर हे मीडिया सगळंच्या सगळं प्लॅन्ड आहे की तुमच्या डोक्यातून सगळे मुद्दे बाजूला गेले पाहिजेत आणि एकमेव विषय चघळता आला पाहिजे, तो म्हणजे कुणाल कामरा.
Kunal Kamra आहे तरी कोण? कुणाल कामराचं हे सुरुवातीपासूनच आहे की तो पॉलिटिकल सटायर करतो. सटायर म्हणजे आता भक्तगणांना समजत नसेल तर पॉलिटिकल विनोद करतो, तो खेचतो त्या पद्धतीचा, आणि त्याचं सगळं कॉन्टेंट तसंच आहे. त्यानं नरेंद्र मोदीची भरपूर त्याच्यामध्ये खेचाई केली, जसं की तो म्हटला होता की क्या चाय है,
ट्रेन ही था, मतलब जहाँ बैठो एक ट्रेन में बैठे, कहीं गए उतर गए, किसी स्टेशन पे उतरे, किसी की तरफ देखते हुए बोला ये कोई चाय है बहनचोद, ये कोई चाय है? नो वंडर बीवी छोड़ के चली गई। और ये कौन है साथ में बच्चा? बड़ा होके गंजा होगा ये।
बीप मारून तो शब्द बोलला होता त्यानं. आणि त्यानं सुधामूर्तीचीही टीका केलेली आहे, त्याने अंबानीचीही टीका केलेली आहे. नशीब ते खराब चायवाल्याचे समर्थक आलेले नाहीत. तेच ते चायवाल्याचे जर समर्थक आले असते तर अजून हा इश्यू कुठंपर्यंत गेला असता आणि महाराष्ट्राला आणि महिना दोन महिने त्यांच्या प्रश्नावरून लांब नेण्यामध्ये हे लोक खूप चांगल्या पद्धतीनं यशस्वी झाले असते. आणि महाराष्ट्र याच्यामध्ये वाहतही चाललेला आहे, त्याला काहीच देणे घेणं नाही. कुणाल कामरा ह्यांना आजपर्यंत माहिती नव्हता, पण कुणाल कामराला विरोध करणारी भक्तावळला जी पेडिग्री टाकत आहे ते पेडिग्री भेटली, हे चघळायला चालू झाले. तुमचे मुद्दे कुठं आहेत, तुम्ही कुठं आहात, हे सगळ्यात महत्त्वाचा आज विचार करायची वेळ आलेली आहे. महाराष्ट्र हाच होता का? एक काळ होता ज्या वेळेस आपले बाळासाहेब ठाकरे हे प्रधानमंत्रीसारख्या व्यक्तीवरती एकदम टोचणारे, झोंबणारे असे व्यंगचित्र काढत होते. त्यांच्या व्यंगचित्राचं स्वागत केलं जायचं, कारण ते कला आणि त्या अभिव्यक्तीचं स्वागत करणारा हा महाराष्ट्र राज्य होता. बाळासाहेब ठाकरेसारखे एक व्यक्तिमत्व त्यांच्या कलागुणामुळं आज एवढं मोठं झालेलं आहे आणि ते आपले सगळ्यांचे हिंदू हृदय सम्राट आहेतच. पण त्यांचेच वैचारिक वारसदार आज त्यांना काही गोष्टी बोलल्यानंतर जर झोंबत असेल तर तुम्ही वैचारिक वारसदार कसं काय म्हणून घेऊ शकता स्वतःला? आणि आपले प्रधानमंत्री जे म्हणतात criticism is a backbone of democracy, mother of democracy, काय वल्लाना ढिमकाना काय म्हणत असतील ते, मग ह्या गोष्टी चालल्यात कुठं? तुम्ही सरकारमध्ये आहात तर टीका तुमच्यावरच होणार. टीका त्या मेलेल्या अपक्षावरती काय करायचं ज्यांचे आमदार सुद्धा आज मोजायला बोटावरती राहिलेले आहेत. तुमच्याकडे एवढं मोठं साम्राज्य आहे, तुम्ही चुका करताय तर तुमच्यावरती टीका होणारच. आणि टीका सहन होत नसेल तर तुम्ही सरकारमध्ये राहण्याच्या परिस्थितीमध्ये नाही सध्या. आणि हे सरकारमध्ये राहिल्याचा माज आहे. आणि फुकटचं जे ई व्ही एमवरून तुम्ही बनवलेलं हे जे एवढं मोठं भस्मासूर आहे, हे तुम्हाला स्वतःला घेऊन बुडत आहे. तुम्हाला ह्याला सांभाळायचं की लोकाला सांभाळायचं हेच माहीत नाही. कारण एवढ्या मोठ्या मॅन्डेटनं असं वाटत होतं की चला कसंही जिंकला तुम्ही, महाराष्ट्राच्या जनतेनं दिला का ई व्ही एमनं दिला, एवढं मोठं मॅन्डेट देऊन सुद्धा तुम्ही जर आज महाराष्ट्रामध्ये कुठं तर कबरी उकरा, कुठं तर कामराला हुडका, कुठं तर ते सोशल मीडियावर बोलणाऱ्या लोकांना टार्गेट करा, जर असं करत असाल तर निश्चितच तुम्ही ते एवढं एवढं चुल्लूभर पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये डुबक्या मारू मारू मरून जा. कारण सुसंस्कृत महाराष्ट्राला तुम्ही आज भकास महाराष्ट्र करून टाकलेला आहे, उदास महाराष्ट्र करून टाकलेला आहे, भकासच्या भकास अवस्था झालेली आहे महाराष्ट्राची. गल्लीपासून मुंबईपर्यंत सगळ्या सेक्टरमध्ये महाराष्ट्राचे बारा वाजलेले आहेत. एक काळ होता महाराष्ट्र देशामध्ये जी डी पीच्या बाबतीमध्ये एक नंबर होता, आज बाराव्या तेराव्या नंबरवरती गेलेला आहे. जर असंच पाच वर्ष चालू राहिलं तर यू पी बिहार आपल्यापेक्षा पुढे जातील, आपले पोरं यू पी बिहारला कामाला जायची वेळ येईल, कारण आपले उद्योगधंदे तिकडे चाललेले आहेत. एक Kunal Kamra तुमचं जर पाया हलवू शकतो तर विचार करायची वेळ आलेली आहे की तुमचा पाया खरंच मजबूत आहे का. आणि अख्ख्या महाराष्ट्रालाही विचार करायची वेळ आलेली आहे. एक या कुणाल कामराच्या गोष्टीवरती जर एवढं ट्रायल होत असेल, आपला शेतकरी तासाला दोन शेतकरी आणि तासाला त्या शेतकऱ्याचे पाच दहा पोरं जॉब नसल्यामुळं मरत आहेत. महाराष्ट्रामध्ये दिवसाला पाच पन्नास मुलींचे बलात्कार होत आहेत. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारी तोंड वासून उभारलेली आहे. महाराष्ट्रामध्ये हमीभाव नसल्यामुळं कित्येक शेतकरी, परवाच एक अवॉर्ड विनिंग शेतकरी मरून गेला. हे मुद्दे खूप लांब लांबपर्यंत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारे लोक अख्ख्या महाराष्ट्रामधलं पोलिसांच्या नाकावरती टिच्चून ते फिरत आहेत. गृहमंत्री सपशेल फेल आहे. जर शिवाजी महाराजांची अपमान करणाऱ्या लोकांना हे लोक काही करत नसतील आणि एक आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्या रिक्षावरती किंवा यांच्या गद्दारीवरती बोलल्यानंतर जर ह्यांचं रक्त एवढं उसळत असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे आणि तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे वैचारिक वारसदार नाही, तुम्ही त्या गद्दार शिंदेंचे गद्दार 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 वैचारिक वारसदार आहात. धन्यवाद.